नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
रंगविले ग जाते लावा कुंकवाचा टिळा, लावा कुंकवाचा टिळा, लावा कुंकवाचा टिळा. रंगविले ग जाते लावा कुंकवाचा टिळा. लग्नाच्या ग मुहूर्ताला आप्तजन झाले गोळा. लग्नाच्या मुहूर्ताला आप्तजन झाले गोळा. रंगवल्या ग भिंतीवर काढले बाहुले, वर काढले बाहुले, वर काढले बाहुले. रंगविल्या ग भिंतीवर काढले बाहुले. बाळ माझा गणवरा झाला पूर्वा त्याचे ग सोहळे. बाळ माझा गणवरा झाला पूर्वा त्याचे ग सोहळे. आधी मूळ ग चिट्टी धाडा गणराया गणपती, गणराया गणपती, गणराया गणपती. आधी मूळ ग चिट्टी धाडा गणराया गणपती. संगे आणावी सरस्वती यावे कार्यारंभी. संगे आणावी सरस्वती यावे कार्यारंभी. लगीन एवढी चिट्टी देवा ज्योतिबाला आधी धाडा, देवा ज्योतिबाला आधी धाडा, देवा ज्योतिबाला आधी धाडा. लगीन एवढी चिट्टी देवा ज्योतिबाला आधी धाडा. उंच शिखरी त्याचा वाडा, उंच शिखरी त्याचा वाडा, उंच शिखरी त्याचा वाडा, उंच शिखरी त्याचा वाडा. गव्हले तांदूळ रंगून लग्नाचा मुहूर्त केला, लग्नाचा मुहूर्त केला, लग्नाचा मुहूर्त केला. गव्हले तांदूळ रंगून लग्नाचा मुहूर्त केला. बोलती वर माई आता लागा ग तयारीला, बोलती वर माई आता लागा ग तयारीला.
लग्नाच्या ग अक्षदाना बाई भरलिया ताट, भरलिया ताट बाई भरलिया ताट. लग्नाच्या ग अक्षदांना बाई भरलिया ताट. बाळ माझा गणवरा झाला त्याच्या लग्नाचा थाट माट. बाळ माझा गणवरा झाला त्याच्या लग्नाचा थाट माट. लग्नाच्या ग मुहूर्ताला बांधा दाराला तोरण, बांधा दाराला तोरण, बांधा दाराला तोरण. लग्नाच्या ग मुहूर्ताला बांधा दाराला तोरण. बाळ माझा गणवरा शोभेवंत तरुण, बाळ माझा गणवरा शोभेवंत तरुण.